पाडा सुभाष नगर, इलठणपाडा समाज मंदिर, कन्हैया नगर व पंढरी नगर व प्रभाग क्रमांक पाच मध्ये स्वतः फिरून तसेच स्थानिक नागरिकांना आपल्या हाताशी धरत सखल भागात साचलेल्या पाण्याचा प्रवाह जाण्यास मार्ग काढला. तसेच वॉटर पंपच्या मदतीने देखील पाण्याचा प्रवाह काढून दिला. याविषयी मनपा अधिकाऱ्यांना वॉटर लॉगिंग संदर्भात माहिती दिली, परंतु त्यांनी येण्यास टाळाटाळ केली असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. परंतु माजी नगरसेवक बहादूर बिस्ट आणि जगदीश गवते यांनी भर पावसात केलेल्या सहकार्याबद्दल मनापासून धन्यवाद मानले.